नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज झाले आम्हाला माहेरामध्ये, माहेरातला चौथा दिवस खूप आनंदात आणि छान चालले. आणि मी घेऊन आले आहे चुलबुलला फिरायला वरती टेरेसवरती. चुलबुल, आमचं बाळ बघा कसं खेळते, नुसतं फिरायला पाहिजे तिला. तुम्हाला आमचं गाव दाखवते आणि आमच्या गावची नदी बघा. मी तिथं काल कपडे धुवायला पण गेली होते, पण मोबाईल घेऊन गेले नाही, कारण की पाणी वाहते, म्हटलं मोबाईल वगैरे पडला तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे घेऊन नाही गेली. तुम्हाला दाखवते. हे बघा आमच्या गावची नदी आणि तो पूल आहे आमच्या घराच्या समोरच नदी. आणि हे आमचं पूर्ण गाव टेलिव्हिजन पूर्ण दिसते. आणि ह्या बघा आमचा मलकापूर पुणे हायवे आमच्या घराजवळच आहे. आणि आमची चुलबुल आज चालली आहे घरी एक दिवसासाठी, उद्या रिटर्न येईल, कारण त्यांच्या घरी महालक्ष्मींचा कार्यक्रम आहे. तर आमच्या चुलबुलला पण ते पूजणार आहे, म्हणून त्यांना घरी जायचं आहे. आज जाणार आणि उद्या लगेच रिटर्न येणार, कारण की जोपर्यंत आम्ही इथं आहे तोपर्यंत ते थांबणार आहे. आता आमची चुलबुल गेले आहे घरी, वन डे रिटर्न, उद्या सकाळी परत येईल. तर आता आम्ही जेवण करतो आणि आम्हीही निघतो. तर जेवण वगैरे करून आता आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला बुलढाण्याला. तर आम्ही दोघं बहीण भाऊ चाललो आहे. शंकूला कपडे घ्यायचे आहेत.
मला कपडे नाही, मला चॉकलेट आणि कपडे घ्यायचे फक्त.
ओके, शंकूला चॉकलेट आणि कपडे घ्यायचे आहे. तर चला आपण जाऊ बुलढाण्याला. आणि जाता जाता तुम्हाला मी बुलढाण्याचा घाटही दाखवते. तुम्हाला चांगल्या प्रकारे घाट दाखवता आला असता जर आमची टू व्हीलर असती तर, पण आमच्या दोन्ही टू व्हीलर घरी नाही आहे, त्या गेल्या बाहेरगावी आणि आम्ही दोघंच बहीण भाऊ घरी आहोत, त्यामुळे आता आम्ही दोघंच बहीण भाऊ चाललो, नाही तर पुरी गँगची गँग गेली असती. आम्ही जाणार होतो ST बसने, पण आम्हाला ना महामंडळाची बस मिळाली ना ॲटो मिळाला, कारण की एवढी गर्दी आहे ना की मोताळ्यावरून ना पूर्ण ॲटो फुल होऊन येत आहे. त्यामुळे आम्हाला बसने शेवटी आम्हाला घरी जाऊन टू व्हीलर आणावी लागली. तर आम्ही निघालो टू व्हीलरवर. तर तुम्हाला जो बुलढाण्याचा आमचा घाट आहे तो पूर्णपणे आता छानपैकी दाखवता येईल.
पेट्रोल भरलं.
इथून आमचा राजूर घाट हा सुरू झाला आहे. हे आहे आमच्या गावातलं पहिलं वनदुर्गा महादेवाचं मंदिर. पावसाळ्यामध्ये पूर्ण डोंगरावर असे धबधबे वाहतात आणि एवढा भारी दिसतं. आणि आताही पूर्ण मस्त छान दिसतंय, पूर्ण हिरवागार डोंगर. हे आहे आमच्या घाटातलं दुसरं मंदिर, संकटमोचन हनुमान मंदिर. इथं मी 2 मिनिटं आम्ही गाडी थांबवली आहे. तुम्हाला पूर्ण डोंगराचा परिसर दाखवते, आमचा राजूरचा घाट. बघा किती खोल आहे. थोडं झूम करून दाखवतो. पावसाळ्यामुळे खूप हिरवगार दाट जंगल झालंय, त्यामुळे पूर्ण परिसर असा दिसत नाही. पूर्ण दूरवर पसरलेला आहे डोंगर. ओम नमः शिवाय. तर चला निघूया. तर इथे आमचा घाट समाप्त झाला आहे. पूर्ण घाट हा आमचा 9 किलोमीटरचा आहे. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे बुलढाण्याहून शॉपिंग करून. तर येताना थोडा पाऊस लागला, त्यामुळे थोडंसं ओलं झालं होतं. तर आता आम्ही शॉपिंगहून काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर शंकूसाठी तिच्या मावशीने एक हे खणाखणांची डिश घेतली आहे, जी तिला पसंत पडली होती शंकूला, त्यामुळे तिच्यासाठी ही डिश घेतली. आणि तिला ड्रेस आणला आहे.
त्या मामाच्या मावशीने आणलाय ना ड्रेस.
अच्छा, माझ्या मावशीने तिला ड्रेस घेतला.
आणि ती पॅन्ट.
तर चला, हा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye, good night. मामासाठी like करा, शेअर करा. पुढच्या वर्षी लवकर भेटू. बाय.